माझ्या बांधवांनो, मी या ठिकाणी एक गीत सादर करतो. माझं नाव आहे उद्धव दत्तूजी तिळके, मुक्काम पोस्ट टेमकडे बाजार, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती. बाबासाहेबाचे एक गीत म्हणजे लय महत्वाचं गीत आहे आणि या ठिकाणी मी गीत सादर करतो. जीवनात भीम माझा अरे होऊन काही गेला, अरे जीवनात भीम माझा अरे होऊन काही गेला. अरे कसा, अरे उघड्यावरती काया होती, अरे झाकून भीम गेला, अरे झाकून भीम गेला. म्हणून मेलेल्या जीवात मेलेल्या जीवात जीव ओतला भीमाने, अरे मुरदाड जागे झाले अरे त्या भीमाच्या अरे प्रतापाने, त्या भीमाच्या प्रतापाने. म्हणून माझ्या बांधवांनो, जय भीम, क्रांतिकारी जय भीम. म्हणून या ठिकाणी गीत सादर करता माझ्या बांधवांनो.